तरवाडे येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शाळा पूर्वतयारी मेळावा संपन्न. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तरवाडे येथे आज दिनांक 20 एप्रिल 2024 शनिवार रोजी शाळा पूर्वतयारी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्यास शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गुलाब महाजन, राजपाल चौधरी, नामदेव महाजन, ईश्वर महाजन, डॉक्टर संदीप पाटील, योगेश अमृतकर, धनराज महाजन, विलास महाजन, रवींद्र महाजन, भैया महाजन, चंद्रभान भील, सोनू भील, अवधूत जाधव सर, रेखा कुलकर्णी, ज्ञानेश्वर ढोले, अंगणवाडी सेविका मथुराबाई कोठावदे, रत्नाबाई मोरे, प्रियंका पाटील, पाटील मॅडम तसेच पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाची आकर्षक अशी सजावट करून रूपरेषेनुसार कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रम अतिशय उत्साहपूर्ण संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सचिन देशमुख यांनी केले. वेद माझा न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप पाटील, पारोळा. वेद माझाचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी वेद माझा न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.